श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर असे समजून जा की आज तुमचे नशीबच चमकणार आहे आज तुमच्या आयुष्यातील असे रहस्य उलगडणार आहे की ज्याची तुम्ही कधी कल्पना देखील केली नसेल तुम्हाला हा स्वामींचा मंत्र एक कृपेच्या रूपात मिळाला आहे याचा अपमान करू नका हा मंत्र पूर्ण मनापासून अंतकरणातून ऐका आज तुम्हाला अतिशय प्रभावशाली आणि रहस्यमय मंत्र स्वतः स्वामींनी तुम्हाला दिला आहे हा मंत्र इतका दिव्य आहे की याच्या ऐकण्याने पैसा तुमच्याकडे चुंबकासारखा आकर्षित होईल अनेक लोक हे मानत नाहीत त्यामुळे ते या अशा मंत्राचे श्रवण न करताच स्किप करतात त्यामुळे त्यांना याचा काहीच फायदा होत नाही पण जे स्वामी समर्थ महाराजांचे खरे आणि पवित्र भक्त असतात ते मात्र हा मंत्र पूर्ण ऐकल्याशिवाय राहतच नाहीत आणि त्यांच्या आयुष्यात त्यांना लाखो करोड रुपयांचा फायदा होतो मग ते मान्य करतात की स्वामींचे मंत्र खरोखरच प्रभावी आणि ताकदवार आहेत की खूप दरिद्री लोक धनवान बनू शकतात जर तुम्हाला धन हवे असेल तर तुम्हाला जास्त काही करायचे नाही स्वामींचा हा मंत्र फक्त ऐकायचा आहे मग स्वामी तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्यापर्यंत धन पोचवतीलच आपण एका अतूट धाग्याने जोडले गेलो आहोत एक लहानशी मदत तुमच्या जीवनात खूप मोठे यश निर्माण करू शकते एक लहानसे बीज सुद्धा एक मोठे वटवृक्ष निर्माण करू शकते त्यामुळे तुम्ही असा विचार करत असाल की मंत्राने असे काय होणार आहे मंत्राने कुठे नशीब बदलत असते का पण हा एक छोटासा मंत्र तुमच्या जीवनाचे सोने केल्याशिवाय राहणार नाही फक्त तुम्हाला हा एक मंत्र तुमच्या मोबाईलवर लावून सोडायचा आहे आणि फक्त चमत्कार होण्याची वाट बघायची आहे जेव्हा तुमच्या जीवनात असे काही अकल्पनीय घडेल तेव्हा तुम्हालाच आश्चर्याचा धक्काच बसेल कारण तुम्ही जे काही पेराल ते अनेक पटीने तुम्हाला मिळत असते तुम्ही एखाद्यावर निस्वार्थ प्रेम केले तर प्रेमच मिळेल एखाद्यावर मनापासून विश्वास ठेवला तर विश्वासच मिळेल तुमच्या प्रत्येक सकारात्मक कृतीने तुमचे आणि जगाचे कल्याणच होणार आहे तुमच्या आजूबाजूला प्रचंड सकारात्मक किंवा नकारात्मक आवाज असतात शब्द थेट हृदयाला स्पर्श करतात काही शब्द असे असतात की ते कानावर पडताच आपले विचार बदलतात आपल्यात काहीतरी चांगले घडायला लागते व ते आपल्या हृदयात घर करतात असे शब्द म्हणजे तुमचे नशीब बदलण्यासाठीच आलेले असतात त्यामुळे आज हा एक मंत्र तुम्ही फक्त मिनिटे ऐकून तर बघा तुमचे मन परिवर्तन झाले तुमच्या मनाला एक दिव्य अलौकिक शक्तीची अनुभूती झाली तर समजा हाच तो मंत्र आहे ज्याने तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार आहे हा मंत्र जर तुमच्या हृदयातून स्पर्श करून गेला तर याच्याकडे दुर्लक्ष करू नका कारण हीच ती वेळ आहे तुमचे नशीब बदलण्याची आणि तुमच्या आयुष्यात चमत्कार घडण्याची तुम्ही जर या मंत्राला हलक्यात घेतले तर तुम्हाला अत्यंत दुःख व पश्चाताप करण्याची वेळ येईल आणि मग तुम्ही स्वामींचा आशीर्वाद घेऊ शकणार नाही त्यामुळे स्वामींच्या कोणत्याही संदेशाकडे दुर्लक्ष करू नका कारण हीच ती वेळ आहे आपल्या नशिबातील आपली झोळी भरून घेण्याची कारण असे क्षण पुन्हा पुन्हा येत नाहीत तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जपदेखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ओम द्राम श्री स्वामी समर्थ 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 ॐ द्रां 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 श्री स्वामी समर्थ ओम द्राम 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 श्री स्वामी समर्थ ॐ द्रां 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 श्री स्वामी समर्थ ओम द्राम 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 श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम द्राम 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 श्री स्वामी समर्थ ॐ द्रां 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 श्री स्वामी समर्थ ओम द्राम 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 श्री स्वामी समर्थ द्रा श्री स्वामी समर्थ ॐ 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 द्रां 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 श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम द्राम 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 श्री स्वामी समर्थ ॐ द्रां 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 श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम द्राम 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 श्री स्वामी समर्थ ॐ द्रां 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 श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी